नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तुमच्या घराच्या छतावर सोलर बसवायचा आहे का? आता अडीच हजार रुपये देऊन तुम्ही तुमच्या घरावर सोलर बसवू शकणार आहात. होय मित्रांनो, सरकारने आणली आहे एक जबरदस्त योजना, सोलर रूफटॉप योजना. चला तर मग जाणून घेऊया काय आहे ही योजना, या योजनेसाठी पात्र कोण आहे आणि या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, सगळं काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचे आहे. बघा, या योजनेसाठी निधी मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत सहाशे पंचावन्न कोटी निधी वापरण्यात येणार आहे मित्रांनो. मग ह्याच्यामध्ये पाच लाख ग्राहकाला ह्या योजनेचा फायदा होणार आहे मित्रांनो. ह्या योजनेची पात्रता काय आहे तर बघा मित्रांनो, ज्या कुटुंबाचे नाव दारिद्र्य रेषेखालील आहे आणि म्हणजेच बी पी एल कार्ड ज्या कुटुंबाकडे आहेत त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. मग त्याच्यामध्ये एक लाख चोपन्न हजार सहाशे बावीस दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना या योजनेचा फायदा होणार आहे मित्रांनो. मग त्याच्यामध्ये दर महिन्याला जे शंभर युनिटपेक्षा कमी वीज वापरणारे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये ओपन गट आला मित्रांनो. ओपन गटामधील कुटुंब शंभर युनिटपेक्षा कमी वीज वापरत आहेत त्यांना पण ह्या योजनेचा फायदा होणार आहे, म्हणजे त्यांनी पण या योजनेसाठी पात्र राहणार आहेत मित्रांनो. मग त्याच्यामध्ये तीन लाख पंचेचाळीस हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर ओपन कुटुंबांना या योजनेचा फायदा होणार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, O B C, S C, S T, open हे सर्व प्रवर्गातील कुटुंब ह्या योजनेसाठी पात्र राहणार आहे मित्रांनो. मग त्याच्यामध्ये त्यांच्याकडे काय वैध वीज कनेक्शन असलं पाहिजे, म्हणजे आत्ता त्यांच्याकडे वैध वीज कनेक्शन असलं पाहिजे आणि त्यांची कुठलीही बिल भरायचं थकबाकी नसावी लागते मित्रांनो, तरच तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहात. यापूर्वी कोणत्याही सौर ऊर्जेचा लाभ घेतलेला नसावा मित्रांनो, तरच तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहात मित्रांनो. याच्या अगोदर कुठलीही सौर योजना तुम्ही घेतलेली नसावी, तरच तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घेता येणार आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, सौर ऊर्जा प्रणाली बसवण्यासाठी प्रति किलोवॅट किंमत पन्नास हजार रुपये गृहीत धरल्यास त्याच्यामध्ये राज्य शासन आणि केंद्र शासनाचा हिस्सा खालीलप्रमाणे असणार आहे. जे चार्ट दिलेला आहे ना मित्रांनो, त्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला ते दिलेलं आहे, मी ते बघू शकता मित्रांनो. तर बघा त्याच्यामध्ये घरगुती वीज ग्राहक गट प्रकार, तर बघा दारिद्र्य रेषेखालील दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाला किती पैसे भरावे लागणार आहेत, अडीच हजार रुपये भरावे लागणार आहेत. मग त्याच्यामध्ये सतरा हजार पाचशे रुपये राज्य शासनाचा हिस्सा राहणार आहे आणि त्याच्यानंतर केंद्र शासनाचा हिस्सा तीस हजार रुपये इतका असणार आहे. मग त्याच्यानंतर शंभर युनिटपेक्षा कमी वापर असणारे म्हणजे शंभर युनिटपेक्षा कमी वापर असणारे सर्वसाधारण म्हणजे ओपन, तर त्यांना किती भरावं लागणार आहे? दहा हजार रुपये भरावं लागणार आहेत. मग राज्य शासनाचा हिस्सा किती आहे त्याच्यामध्ये? दहा हजार रुपये आहे आणि केंद्र शासनाचा ॲज it is तीस हजार रुपये असा हिस्सा आहे. शंभर युनिटपेक्षा कमी वापर असणारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल ग्राहक, मग त्याच्यामध्ये अनुसूचित जाती, बघा अनुसूचित जातीसाठी पाच हजार रुपये भरावं लागणार आहेत आणि त्याच्यामध्ये राज्य शासनाचा हिस्सा आहे पंधरा हजार रुपये आणि केंद्र शासनाचा हिस्सा आहे तीस हजार रुपये. मग त्याच्यामध्ये अनुसूचित जमाती, अनुसूचित जमातीसाठी पण पाच हजार रुपये आणि राज्य शासनाचा पंधरा हजार रुपये आणि केंद्र शासनाचा तीस हजार तीस हजार रुपये इतका हिस्सा राहणार आहे. तर बघा मित्रांनो, केंद्र शासनाकडून प्रत्येकांना तीस हजार रुपये एवढा हिस्सा राहणार आहे आणि फक्त राज्य शासनामध्ये कमी जास्त होत आहे मित्रांनो. तर तुम्ही हे सगळा चार्ट बघून घ्या मित्रांनो, तरच तुमच्या लक्षात येणार आहे. आता ह्याची अंमलबजावणी कोण करणार आहे? तर बघा M S M S E D C L मार्फत ह्याची अंमलबजावणी होणार आहे. M S E D C L मार्फत या योजनेची अंमलबजावणी होणार आहे मित्रांनो. आता तुम्ही जर सगळ्यात अगोदर अर्ज केला म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्राधान्य आहे मित्रांनो. तुम्ही जर प्रथम नोंदणी केलात तर तुम्हाला ह्या योजनेसाठी प्राधान्य देण्यात येणार आहे मित्रांनो. ह्या योजनेची सुरुवात कुठून होणार आहे? तर बघा, ह्या योजनेची सुरुवात दुर्गम भागातून होणार आहे, म्हणजे मेळघाट, नंदुरबार, गडचिरोली या दुर्गम भागातून ह्या योजनेला सुरुवात होणार आहे मित्रांनो. मग ह्या योजनेसाठी अर्ज कसा करायचा? तर बघा, ह्या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे मित्रांनो. तुम्ही ह्या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. मग त्याच्यामध्ये प्रकल्प स्थापनेनंतर म्हणजे तुमचं जे सोलर पॅनल बसविल्यानंतर त्याची देखभालाची जबाबदारी ही पुरवठादाराची राहणार आहे. म्हणजे तर बघा मित्रांनो, तुम्ही ज्या एजन्सीकडून हे सौर ऊर्जेचं पॅनल खरेदी करणार आहात म्हणजे लावून घेणार आहात, तर त्या एजन्सीची जबाबदारी राहणार आहे पाच वर्षासाठी देखभालीची. म्हणजे देखभाल म्हणजे काय, तर तुम त्याच्यामध्ये काही बिघाड सुधार काही प्रॉब्लेम झाला तर ते पुरवठादार जे आहेत म्हणजे जे एजन्सी आहे तेच तुम्हाला येऊन मदत करणार आहे ह्याच्यामध्ये दुरुस्तीसाठी. तर बघा, हे खूप चांगली योजना आहे मित्रांनो. या योजनेसाठी नक्की नोंदणी करा मित्रांनो आणि ह्या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो.
मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.